एकशे आठ रुग्णवाहिकेमध्ये केली नॉर्मल प्रसूती, रुग्णवाहिका चालकावर डॉक्टर होतो कौतुकांचा वर्षाव. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील सौ पायल गजानन होडबे या गरोदर महिलेच्या पोटामध्ये वेदना होत असल्याने एकशे आठ अँब्युलन्स रुग्णवाहिकेला फोन करण्यात आला. रुग्णवाहिका चालक गजानन दरोडे व डॉक्टर मंगेश कवर यांनी संपर्क केलेल्या महिलेला ग्रामीण रुग्णालय सेनगाव येथे उपचारासाठी घेऊन येत्या वेळेस रुग्णवाहिकेमध्ये गरोदर महिलेच्या पोटामध्ये वेदना झाल्याने डॉक्टर कवर यांनी कुठलाच विचार न करता महिलेची नॉर्मल प्रसूती गाडीमध्ये करून पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय सेनगाव या ठिकाणी नेण्यात आले. डॉक्टराकडून माहिती मिळाली की मुलाची व आईची तब्येत स्थिर, नॉर्मल असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. एकशे आठ अँब्युलन्स रुग्णवाहिकेमध्ये नॉर्मल प्रसूती झाल्याने चालकावर व डॉक्टर कवर यांच्यावर होडबे परिवाराकडून कौतुक केले जात आहे. याआधीही डॉक्टर कवर व चालक यांनी अशाच प्रकारे प्रसूती केल्याने नागरिकांकडून देखील त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव झाला होता. Dhumakul Maharashtra News साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, आजेगावकर, सेनगाव, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.